साथ देईल तुला भाग एक. सह्याद्री बिझनेस सेंटर नाव असलेले क्रोम प्लेटेड अक्षरे. सकाळच्या कोवळ्या उन्हाने झळाळून निघाली होती. धावत पळत ती तळमजल्याच्या लिफ्टजवळ आली. The Showbiz Media Private Limited ह्या नावावरून तिने हलकेच हात फिरवला. एक स्मितहास्य तिच्या चेहऱ्यावर पसरलं आणि तिने लिफ्ट कॉल केली. लिफ्टमध्ये शिरल्यावर जरा केस एकसारखे केले. लिफ्ट तिसऱ्या मजल्यावर आल्यावर ती घाईघाईने शोबीज मीडियाच्या ऑफिसमध्ये गेली. रिसेप्शनला ऑफर लेटर दाखवून तिने जुजबी माहिती घेतली. रिसेप्शनिस्टने उजव्या बाजूला हात दाखवत एका बोर्डकडे इशारा करत म्हटलं, मॅम, तुम्हाला ऑलरेडी उशीर झालाय. ह्या बाजूला कॉन्फरन्स रूम आहे आणि इंडक्शन लेक्चर ऑलरेडी सुरू झालंय. Your senior Mister Arjun Bhosale is very strict about the timing, so go fast. Okay, thanks. ती म्हणत तिने तिचं डेस्कवरचं ट्रेनिंग कार्ड घेतलं आणि रूमकडे धावली. कॉन्फरन्स रूमचा दरवाजा थोडा ढकलत तिने विचारले, May I come in, sir? Conference room पूर्ण भरली होती. प्रेझेंटेशन सुरू असल्याने थोडा अंधार होता. प्रेझेंटेशन देत असलेल्या अर्जुन कपाळावर आठ्या आणतच दरवाजाकडे बघितले, पण क्षणात त्याच्या चेहऱ्यावरचे त्रासिक भाव जरा मावळले. एका हाताने दरवाजाचं हँडल पकडून ती उभी होती. उंचपुरी, सदैव गव्हाळ रंग, टवटवीत चेहऱ्यावर गोडसर भाव, पाठीवर रुळणारे सॉफ्ट कर्ल केलेले मोकळे केस, in shirt, trendy belt, well fitted grey trouser shoes, खांद्याला स्टायलिश पर्स, हलकासा मेकअप, बोल्ड काजळाने अधोरेखित झालेली गर्द कॉफी रंगाचे डोळे. तिने पुन्हा विचारले, May I come in, sir? भानावर येत अर्जुन म्हटला, Yes, come in. पण ही पहिली आणि शेवटची वेळ आहे. मी माझ्या सत्रात उशिरा येणाऱ्यांना परवानगी देणार नाही. कृपया लक्षात ठेवा, मिस रश्मी ठाकरे. तिने जरा मान झुकवून उत्तर दिले, ठीक आहे Miss Rashmi, take your seat. एव्हाना सेशन मधल्या सगळ्यांची नजर रश्मीवर खिळली होती. तिने संपूर्ण हॉलभर नजर फिरवली आणि मागे असणाऱ्या खुर्चीकडे ती निघाली. ती बसेपर्यंत दबक्या आवाजातील कुजबूज सुरू होती. अर्जुनने सर्वांना शांत करत पुन्हा एकदा सेशनचा ताबा घेतला. उंच जेल लावून सेट केलेले दाट केस, slim fit shirt, trouser, tie, graceful body language. Trainee मुली तर अर्जुनला पाहताच फिदा झाल्या होत्या. प्रेझेंटेशनच्या स्टाईलकडे वळत मागचा मुद्दा पूर्ण केल्यावर तो म्हणाला, So we were talking about the brand. Yes? So जर मी तुम्हाला म्हटलं, represent yourself as a brand, then how will you represent? Yes, anyone? त्याने नजर फिरवली. सगळे एकमेकांशी चर्चा करत होते. मागे एक हात वर झाला तसं त्याने बघितलं. ती रश्मी होती. त्याच्या चेहऱ्यावर एक स्मितहास्य आणत तो म्हटला, येस मिस ठाकरे. रश्मी उठून उभी राहिली. तिच्याकडे सर्व वळून बघायला लागले. सर, मला जर स्वतःला ब्रँड म्हणून रिप्रेझेंट करायचं असेल तर मी म्हणेल, I am brand Puneri with add tagline, माझी कुठेच शाखा नाही. ऑल राईट मिस ठाकरे, उशिरा येऊनही सेशनचा वेग बरोबर पकडला तुम्ही.
मघाचं स्मितहास्य कायम ठेवत तो म्हणाला. तेवढ्यात हॉलच्या दुसऱ्या बाजूने हात वर झाला आणि त्याच्या पाठोपाठ एक आवाज आला, Excuse me sir, I have an objection to this answer. सर्वांचं लक्ष रश्मीवरून पुन्हा त्या आवाजाकडे गेलं. रश्मीनेही जरा आश्चर्याने पाहिले. तिच्या रांगेतल्या विरुद्ध बाजूला शेवटी तो उभा होता. उंचपुरा, निमगोरा, टेपर फेड हेअरस्टाईल, चेहऱ्याच्या ठेवणीला शोभणारी अगदी शॉर्ट स्टबल दाढी, थोड्याही स्टाईलने उजळत जाणारी गालावरची खडी, दाढांवर बारीक फोल्ड असलेला शर्ट, फॉर्मल जीन्स, डोळ्यात दिसणारा आत्मविश्वास. त्याने रोखून रश्मीकडे पाहिले आणि पुन्हा म्हणाला, मला यांच्या आन्सर्सवर एक क्वेरी आहे. Okay, go ahead. खुर्चीला टेकत अर्जुन म्हणाला, सर, माझी कुठेही शाखा नाही. हे ब्रँडिंग मार्केटिंगच्या दृष्टीने योग्य ठरतं का? कारण कुठेच शाखा काढायची नसेल तर कशाला हवा ब्रँड? आणि त्याचं बोलणं पूर्ण न होऊ देता रश्मी मध्येच म्हणाली, सर, मला वाटतं ब्रँड ही ओळख असते. मार्केटिंग, ब्रँड एक्सपेक्टेशन्स ह्या पुढच्या गोष्टी. तुमचा प्रश्न होता की तुम्ही स्वतःला ब्रँड म्हणून कसं रिप्रेझेंट करणार आणि मला वाटतं ते मी बरोबर केलंय. ह्यांना तुमचा प्रश्न कळाला नाहीये किंवा त्यांची ब्रँड ह्या शब्दाची कॉन्सेप्ट चुकीची आहे. तिच्याकडे एक कोरडा कटाक्ष टाकत तो म्हणाला, सर, एकतर माझं बोलणं पूर्ण न ऐकून घेता ह्यांनी मला इंटरप्ट केलं. त्यामुळे माझे कॉन्सेप्ट किती क्लिअर आहे ह्याविषयी यांनी बोलू नये. दोघांच्या ह्या वादावादीत हॉलमधील चर्चा कुजबूज वाढत असल्याचं बघून अर्जुनने सर्वांना शांत करत म्हटलं, ओके, आपण आजच्या शेवटच्या सेशनला ही चर्चा कंटिन्यू करूया. आजचा विषय असेल मिस ठाकरे यांनी केलेलं ब्रँड रिप्रेझेंटेशन आणि मिस्टर. अजूनही उभ्या असलेल्या त्याच्याकडे हात दाखवत आठ आठवल्यासारखं करत अर्जुन म्हणाला, संग्राम देशपांडे. त्याचा दमदार आवाज हॉलभर घुमला. त्याच्याकडे एक रागीट नजर टाकून ती खाली बसली. सेशनचं वातावरण पुन्हा शांत झालं आणि अर्जुनने पुढची स्टाईल घेतली. रंगात आलेलं सेशन थांबलं ते लंच ब्रेकला. आज जॉबचा पहिला दिवस असल्याने अजून कुणी कुणाला जास्त ओळखत नव्हतं. वेगवेगळ्या कॉलेज कॉलेजेसमधून कुणी ऑन कॅम्पस तर कुणी ऑफ कॅम्पस सिलेक्ट झालेलं होतं. सेशनच्या सुरुवातीला झालेला इंट्रो जास्त कुणाच्या लक्षात राहिला नव्हता. सेशनला जवळ बसलेलं त्या निमित्ताने सोबत होते एवढंच काय ते कारण. जेवणाची प्लेट घेऊन संग्राम एका गोलाकार टेबलाजवळ येऊन बसला. तो जेवण सुरू करणार तेवढ्यात मागून एक गावकड्याचा हेल असलेला खणखणीत आवाज आला, संग्राम, बसू का भाऊ इथं? काय प्रॉब्लेम बिब्लेम नाही ना? त्याने आवाजाच्या दिशेनं पाहिलं. मध्यम उंची, सावळा रंग, बारीक फ्रेमचा चष्मा, आईने भांग पाडून दिलेल्यासारखं साईड पार्टिशन आणि चेहऱ्यावर मिश्किल हसू.
शेजारच्या खुर्चीवरून बॅग उचलून बाजूला ठेवत तो म्हणाला, अरे विषय आहे का? बस ना भावा. आणि माझं नाव लक्षात आहे तुझ्या? प्लेट टेबलवर ठेवत तो दबक्या आवाजात म्हणाला, काय बोलतो राव, नाव लक्षात आहे का? अरे सगळ्यांना आज दोनच नाव लक्षात राहिलं, रश्मी ठाकरे आणि संग्राम देशपांडे. संग्रामने हलकीशी स्माईल देत मान डोकावली. तशी त्याच्या दोन्ही गालावरच्या कळ्या अजूनच स्पष्ट झाल्या. बरं तुझं नाव काय? इंट्रोमध्ये जास्त लक्ष नव्हतं माझं. तो पुढे म्हणाला, मी माय सेल्फ साक्षात मिस्टर जय पाटील फ्रॉम पिंपळगाव. दोन्ही हात हवेत पसरवत तो हसून बोलला, साक्षात मिस्टर जय पाटील? काय अवतार वगैरे घेतलाय का? साक्षात वर जोर देत हलकसं हसत भुवया उंचावत संग्राम म्हणाला, यस साक्षात. मला बनवल्यानंतर देवाने तो साचाच तोडून फेकला की राव. मग माझ्यासारखा अख्ख्या पृथ्वीवर मी एकच साक्षात मिस्टर जय पाटील. त्याच्या ह्या फुटकळ जोक्सवर दोघंही जरावेळ हसले. थोड्या वेळाने घाईत एक मुलगी आली आणि प्लेट त्यांच्या टेबलावर ठेवत घंटीसारख्या किणकिणत्या आवाजात तिने विचारले, एक्सक्यूज मी, मी इथे बसू का? सगळे टेबल व्यापलेले आहेत. जय आणि संग्रामने एका वार तिच्याकडे मग एकमेकांकडे पाहिले. संग्रामने पुन्हा बॅग उचलून खाली खुर्चीला टेकून ठेवली आणि जय पटकन बोलून गेला, बस की, काहीच प्रॉब्लेम नाही. खांद्यावरची ओढणी सावरत ती बसली. बसताना गोड हसत thank you म्हणत तिने दोघांकडे पाहिले आणि समोरच्या प्लेटला कुणाला दिसणार नाही असा चोरून एका हाताने नमस्कार केल्यासारखं केलं. संग्रामच्या मात्र ते नजरेतून सुटलं नाही. त्याने एक चोरटी नजर तिच्यावर टाकली. सिल्की केसांची उंच पोनीटेल, त्यातून एक वट निसटून तिच्या डोळ्यावर येत होती आणि ती तिला कानामागे टाकायचा वेडा प्रयत्न करत होती. छोट्या चटणीची गोरटेली, थोडे मोठे ओठ, काळेभोर डोळे, रेखीवपणे कोरलेल्या भुवया आणि थोडंसं परसरट नाक. तिच्यासारखी नजरानजर झाल्यावर त्याने जरासं हसून नजर वळवली. तिनेही हसून दोघांकडे बघत म्हटलं, मी सायली प्रधान. तिच्याकडे बघत जय म्हणाला, मी जय पाटील आणि हा तर तुला माहीत असेलच, संग्राम देशपांडे. संग्रामकडे बघत ती म्हणाली, हो ते समजलं मगाशी. तुम पुन्हा एक हलकी स्माईल देत त्याने शांतपणे जेवायला सुरुवात केली. त्यांच्यापासून दोन तीन टेबल सोडून रश्मी बसली होती. तिच्यासोबत तिचे नुकतेच झालेले फ्रेंड्स सौम्य आणि अनुज बसले होते. दुरून एक दोन वेळा नजरानजर झाल्यावर टाकलेली रागीट कटाक्ष दोघांमध्ये चांगलंच युद्ध रंगणार आहे याची वर्दी देत होते. लंच ब्रेकनंतरचे दोन सेशन संपल्यावर ब्रेन स्टॉर्मिंग सेशनमध्ये मात्र सकाळच्या विषयाला धरून जणू दोन गट पडले होते. आपसूकपणे संग्रामच्या बाजूने जय सायली बोलत होते, तर सौम्या अनुजने रश्मीची बाजू उचलून धरली होती. संग्राम शांतपणे संयमाने त्याची बाजू मांडत होता, तर रश्मी तिच्या मुद्द्यांना धरून आक्रमक झाली होती. अर्जुन मात्र बघायच्या भूमिकेतून सगळ्यांची मते, मुद्दे मांडण्याची पद्धत यावर लक्ष केंद्रित करू पाहत होता.
मात्र रश्मी बोलायला लागल्यावर तिच्या टपोऱ्या डार्क कॉफी रंगाच्या डोळ्यातून ओसंडून वाहणारा आत्मविश्वास, तिचे विभ्रम मोहक हालचाल त्याला क्षणभर सगळं विसरायला लावत होती. संग्राम आणि रश्मीमुळे झालेले दोन्ही गट मागे हटत नव्हते. डिस्कशनचा सूर जाऊन आता जवळपास भांडण्याचा सूर लागत होता. तेव्हा अर्जुनने मात्र मध्यस्थी करत वाद थांबवले आणि पहिला दिवस संपला. काही वेळापूर्वी झालेल्या विषयावर बोलतच सगळे बाहेर पडत होते. रश्मी सौम्याशी बोलत बाहेर निघाली. तेवढ्यात अर्जुनने तिला आवाज दिल्याने ती थांबली. सौम्या तिला बाय करून निघून गेली. मिस ठाकरे, एक सांगायचं होतं, if you don't mind. Arjun जरा चाचरत बोलला. I won't mind. बोला ना सर. खांद्यावरची पर्स सावरत रश्मी म्हणाली. You have spark, you can go far ahead. जरा रागावर कंट्रोल ठेव, ओके? ओके सर, मी लक्षात ठेवेन. Thanks. थोडंसं पडक्या आवाजात ती म्हणाली. That's good, bye, see you. Arjun गोड हसत म्हणाला. त्याच्या ह्या पर्सनल अटेन्शन्सने एक अनामिक धडधड तिला जाणवली आणि उत्तरादाखल गोड स्माईल तिच्याही गालावर आली. वेळ झाला म्हणून ती लिफ्टची वाट न बघता जिन्याने धावतच ती खाली निघाली. संग्राम पार्किंगला पोहोचला तेव्हा त्याच्या लाडक्या यमाहा एफझेडच्या मागे तिरकस व्हाईट ब्लेझर लावलेली होती. ते पाहून तो चिडला. त्याने वॉचमनला आवाज दिला, अरे दादा, कुणी लावली अशी गाडी? तुमचं लक्ष नाही का? अहो साहेब, पुरी बी अशा गाड्या लावतात ना, आम्ही काही बोलायच्या अगोदरच तुरतूर पडून पण जातात बघा. थांबा, आपण जरा जरा उचलून जागा करू गाडी काढायला. तो वॉचमॅन आजीजीने बोलला. संग्रामने आणि वॉचमॅनने ती गाडी जरा उचलून बाजूला करताच गाडीचं स्टँड जमिनीला घासल्या गेल्याने आवाज झाला. तशी रश्मी पार्किंगमध्ये आल्यावर ओरडली, ओ वॉचमॅन दादा, काय करताय? ती माझी गाडी आहे. गाडी जवळ आल्यावर संग्रामला पाहताच तिला अजूनच राग आला आणि ती वॉचमॅनकडे पाहत रागाने बोलली, दादा, माझ्या गाडीला यानंतर हात लावायचा नाही, सांगून ठेवते. दादा, यानंतर माझ्याही गाडीच्या मागे कुणाची गाडी पार्क झालेली दिसली तर सरळ साईडला ढकलेल, हेही लक्षात ठेवा. गॉगल लावून पाठीला सॅक अडकवत तो म्हणाला. संग्राम, काय बोलायचंय ते सरळ बोल आणि मला बोल ना, आडून काय बोलतोय? ती ही गाडी बाजूला घेण्याचा प्रयत्न करत म्हणाली. सरळ बोलायचं ना मग एक माझी गाडी आजूबाजूला असताना स्थितीत गाडी लावायची, तेही अगदी व्यवस्थित. तिच्याकडे लक्ष न देता मोबाईलमध्ये डोकं घालत तो म्हणाला, मूर्ख, स्टुपिड, ओव्हर स्मार्ट. तोंडातल्या तोंडात पुटपुट गाडी जरा मागे घेत असताना तिचा तोल जाऊ लागला आणि ती ओरडली. तिचा ओरडा ऐकून त्याने झटकन एका हाताने गाडीचं हँडल आणि दुसऱ्या हाताने मोबाईल सावरत तिला आधार दिला. तिचा चेहरा अगदी त्याच्या डोळ्यासमोर होता. तिचा गव्हाळ रंग, कॉफी रंगाचे डोळे, अगदीच कमाल कॉम्बिनेशन होतं.
ती गोंधळून गेली. त्याने ताकदीने गाडी सरळ करत तिलाही उभं केलं. तिने त्याचा हात झटकत दीर्घ श्वास घेत फक्त कोरडं कसनोस तोंड वेगांत thanks म्हणत गाडीचा ताबा घेतला. हा काय विषय? भलाईचा जमानाच नाही. काय नमुना आहे? गाडीवर बसत स्वतःशीच तो म्हणाला आणि त्याने त्याची गाडी स्टार्ट केली. दुसऱ्या पार्किंग लाईनमधून सायली हा सगळा प्रकार बघत होती. डिक्कीतून हेल्मेट काढून तिने उगाचच जोरात सीट आपटलं आणि हेल्मेट घालायला पाठमोरी झाली. मागे गाडी थांबल्याचा आवाज आला. ती मागे वळली तसा चल सायली, बाय, सी you, गोड स्माईल देत संग्राम म्हणाला. मागे येत असलेल्या रश्मीने पुढे जायला जागा नसल्याने इरिटेट होईल एवढ्या जोरात त्याला हॉर्न दिला. जरा पुढे घेऊन साईडला गाडी करत जा ना बाई, म्हणून त्याने रागाने तिच्याकडे बघितले. तेवढाच राग त्याला देऊन तिने गाडीचा वेग वाढवला आणि ती निघून गेली. मागे वळून सायलीला पुन्हा बायसाठी हात उंचावत संग्रामही निघाला. पहिल्या जॉबचा पहिला दिवस प्रत्येकासाठी कुठल्यातरी अनोळखी कारणाने खासच होता हे मात्र नक्की. रूमचा दरवाजा सरावाने धाडकन उघडत रश्मी आत आली आणि बेडवर पर्स फेकत ती तनूच्या गळ्यात पडली. तिच्या रूमी तनू आणि प्रिया अवाक होऊन एकमेकांकडे बघत होत्या. तिच्या डोक्यावरून हात फिरवत तनू म्हणाली, ए रश्मी, काय झालं? जॉबच्या पहिल्याच दिवशी अशी का वैतागली आहेस? तिच्यापासून बाजूला होत बेडवर बसत वैतागून ती म्हणाली, यार तने बघ ना, पहिल्याच दिवशी एका अत्यंत खडूस, स्टुपिड, मूर्ख आणि बेअक्कल मुलाशी पंगा झाला. तनू आणि प्रिया दोघीही तिच्या ह्या वाक्यावर हसल्या. तिच्या डोक्यावर टपली मारत प्रिया म्हणाली, रश्मी, आता कॉलेज संपलं, हे नवीन लाईफ आहे, प्रोफेशनल लाईफ. पंगे घ्यायचे दिवस संपले आता. Be mature. चल आता फ्रेश हो, मी मस्त कॉफी करते, मग तुझं फर्स्ट डे पुराण ऐकूया. ओके? ओके, थोडंसं हसू चेहऱ्यावर आणत ती म्हणाली. बिबवाडीत एका शांत सोसायटीमध्ये रश्मीची रूम होती. तिच्या रूममध्ये प्रिया आणि तनू देखील एका फर्ममध्ये जॉबला होत्या. रश्मीचे आईबाबा गव्हर्नमेंट बँकेत कामाला असल्याने दोन वर्षापूर्वी ते इंदापूरला शिफ्ट झाले होते व रश्मीला आधी कॉलेजसाठी आणि आता जॉबसाठी पीजी म्हणून राहावं लागत होतं. सुखवस्तू कुटुंबातील रश्मी श्रीकांत ठाकरे यांची धाकटी मुलगी होती, तर मोठ्या मुलींचं लग्न झालेलं होतं. रूमच्या प्रशस्त बाल्कनीत आपल्या आवडत्या झुल्यात हातात गरम कॉफीचा मग घेऊन ती बसली होती. तनू आणि प्रियाही खुर्चीवर बसल्या. बोल रश्मी, काय झालं? कसा होता फर्स्ट डे? प्रियाने कॉफीचा सिप घेत विचारलं. यार, the day was amazing. मला नेहमीप्रमाणे पोहोचायला उशीर झाला, as you know me, but एका इंटरॅक्टिव्ह सेशन्सला मी अगदी भन्नाट आन्सर दिलं. आमचा जो सिनियर आहे ना अर्जुन, डॅम हँडसम यार. थोडंसं ब्लश होत ती म्हणाली. ओ हो, अर्जुन? प्रियाने तिला चिडवायला सुरुवात केली. Yes, he is handsome, पण मुद्दा हा आहे की त्याने माझी तारीफ केली, पण एक अत्यंत ओव्हरस्मार्ट मुलगा आमच्यासोबत ट्रेनी म्हणून आहे आणि त्याला पहिल्याच दिवशी माझ्या आन्सरचा, व्ह्यूचा आणि डॅम it माझा गाडी पार्किंगचाही प्रॉब्लेम झाला.
डोळे बारीक करत ती म्हणाली, रश्मी, तू गाडी भयानक पद्धतीने पार्क करते ह्याबाबत मी मात्र त्या मुलासोबत आहे बरं. हसत तनू म्हणाली. ए मी पण. तिला दुजोरा देत प्रिया म्हणाली, अरे ए अरे काय तुमच्या मैत्रिणीला खुन्नस दिली त्याने, स्थितीत गाडी लावायची असं म्हटलं तो मला, त्याची काय बाजू घेताय? त्या दोघींवर चिडून ती म्हणाली, अगं गंमत केली, बरं ते जाऊ दे, अर्जुनविषयी सांग ना. डोळे चिम चिमकावत प्रिया म्हणाली, अगं तो तर खूप क्यूट आहे यार, जाम भारी, आणि आज फर्स्ट डेला खूप पर्सनल अटेन्शन दिलं त्याने मला. रश्मी ब्लश होत म्हणाली. रश्मी यार बस ना आता, link up, breakup, crush, I mean college life is over now. आता लाईफकडे थोडं रिअलिस्टिक व्ह्यूने बघ ना. I know तुझा प्रेम ह्या संकल्पनेवर अजिबात विश्वास नाहीये, पण तुझा जो ॲटिट्यूड आहे तसं नाही आयुष्य निघतं ग राजा. हातातला कप बाजूला ठेवत मोठ्याने हसत रश्मी म्हणाली, प्रेम, you man love आणि मी ह्या जन्मात शक्य नाही. बस यार, लाईफ हेच आहे. लिंकअप, ब्रेकअप, क्रश ह्या पोरांवर माझा विश्वासच नाही. ही जातच मला मतलबी आहे. घरात मी अनुभवलंय, बाबांचं कधी असं आईवर प्रेम नव्हतंच. जिजू आणि ताईचा संसार म्हणजे निव्वळ ॲडजस्टमेंट आहे. मला कमिटे कमिटमेंट नकोय आयुष्यात. आपलं बरंय, हॅलो हाय टाटा, काय नाही पटलं बाय बाय. भेटायचं, बोलायचं, कॉफी, मूवी, हँग आउट बस. कोणी जास्तच वेळ येऊन पाहत असेल तर breakup. It is that simple. It is not that simple Rashmi. सगळीच मुलं तशी नसतात. तुला इतकं प्रेम करणारा कुणी भेटला नाही अजून, म्हणून तू प्रेमाला नाव ठेवतेस. पण जेव्हा खरोखर प्रेमात पडशील ना, तेव्हा तुला त्या अडीच शब्दात काय ताकद असते ना ते कळेल. तनू आपली बाजू रेटत म्हणाली, ओ हो, अडीच शब्दाची ताकद अँड ऑल. तन्या, सॉलिड लेखक लेखक होशील तू. अडीच शब्दाची ताकद तुम क्या जानो रश्मी बाबू. पुन्हा मोठ्याने हसत तनूला चिडवत रश्मी म्हणाली, Rashmi, mark the famous words. ज्या मुलीच्या हृदयाभोवती सर्वात उंच भिंत असते तिच्या हृदयात सर्वात खोल प्रेम असते. तू जे स्ट्रॉंग असल्याचं दाखवतोय ना ते निव्वळ आवरण आहे. तू किती सेंटी आहे ते बघितले मी. कितीतरी लव्ह स्टोरीज बघताना रडली आहेस तू. तेव्हा तन्नू तिचं बोलणं पूर्ण करणार तोच तिला मध्येच अडवत प्रिया म्हणाली, ए ए पोरीनो, काय चालू आहे? तो अर्जुन घरी निवांत टीव्ही बघत पडला असेल आणि आपण त्याच्या विषयावरून लिंकअप, प्रेम, मग सरळ लग्न इथपर्यंत मजल या मारली. चिल यार. आणि रश्मी, हे मात्र खरं हां की प्रेम एक केमिकल लोचा आहे. हे झालं की समजत नाही, याचे साईड इफेक्ट मात्र बेकार असतात. सो मी तर सरळ वधू परीक्षा घेऊन बोल्यावर चढणार आहे. शादी के बाद प्यार कॅटेगरी. झुल्यावरून उठून ऐसपैस आळस देत रश्मी म्हणाली, ओके गर्ल्स, तुमची फिलॉसॉफी तुमच्याकडे. मी तर प्रेम लग्न ह्या भानगडीत पडून माझं फ्रीडम गमावणार नाही. आई बाबांनी अबोला धरलाय ह्या कारणाने, पण वो केअर्स. लाईफ एकदाच मिळते यार. लव शब्द, शादीचा drama be no no for me.
प्रेम तर मी ह्या जन्मात करणार नाही. रश्मी, प्रेम करायचं नसतंच मुळी. तनूही मागे हटायला तयार नव्हती. हो हो माहीत आहे, प्रेम करत नाही, होऊन जातं. ओके, बेफिकरपणे ती म्हणाली. अगं नाही, प्रेम होऊन जातं असंही नाही. प्रेम असतं आणि ज्याच्यासाठी असतं त्याला कुठेही शोधत येतो. तुमची मर्जी असो वा नसो. तिला मुजरा केल्यासारखं करत चिडवत रश्मी म्हणाली. जहापना तुशी ग्रेट हो और ये ग्रेटपणा अपने पास रखो. उठून तिच्या गालांचा हळूच चिमटा घेत रश्मी म्हणाली, मी देवाकडे एकच प्रार्थना करेन की ह्या वेड्या कोकराला प्रेमात अजिबात पाडू नको. त्याला कळणारही नाही की तो प्रेमात आहे आणि कुणी त्याला सांगितलं तर तो ऐकणारही नाही. तर मित्रांनो, ही नवीन स्टोरीची सुरुवात तुम्हाला कशी वाटली हे नक्की दोन शब्दात तरी सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढील भागात. धन्यवाद.